नमस्कार मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. रमा आणि आरोही बसलेले असतात आणि दिवाळी किती सुपर डुपर होती आज. आजचा दिवस काय छान गेलाय ना मम्मा. काय रे, हो ना बाबा, खरंच दिवाळीचा दिवस छान गेलाय ना. रमा म्हणते हो आणि अक्षय सुद्धा हो म्हणतो. चला आता झोपा, उशीर झालाय. नाही नाही नाही, दिवाळीत काय काय असतं सांग बरं. आरोही म्हणते आजी म्हणली होती पाडवा असतो, भाऊबीज असते. आई पाडवा म्हणजे काय सांग ना ग. आरोही आता रमाला प्रश्न विचारत असते. इडा पिडा टळो, बळीचं राज्य येऊ अशी प्रार्थना करायची असते आणि सगळं काही सुख समाधान आरोग्य याच्यासाठी प्रार्थना करायची असते. पाडवा हा खूप छान सण आहे बाळा. बायको नवऱ्याला छान ओवाळते आणि नवरा बायकोला छान असं गिफ्ट देतो. आजची ही पद्धत आहे बाळा. रमा आता हे बोलता बोलता अक्षयकडे बघते आणि पटकन शांत बसलेली असते. आरोही अगदी सगळं बारीक ऐकत असते. आई काय म्हटलीस? नवरा बायकोला काय? आई तू का शांत बसती सांग की. रमा म्हणते आरो काय नाही म्हणले मी, चल बरं मला झोप येते, आपोआप माझे डोळे मिटायला लागले, झोपू दे मला. आरोहीने आता पकडलेलं असतं. आई नाही सांगत आहे ना, तू तरी सांग मला पाडव्याचं महत्व. मी पाण्याची बाटली नाही, आधी मला सांग आणि मग तू जायचं. अक्षय आता पटकन तिथून पळ काढतो कारण त्याला आरोहीच्या प्रश्नांची उत्तर द्यायची असतात. इकडे आता इरावती नाटकं करायला लागलेली असते, बॅग वगैरे घेते आणि चाललेली असते. तिच्यामध्ये बालविका मागे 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 करत मॅम कुठे चालला, मॅम कुठे चालला म्हणून नाटकं करत चाललेली असते. कुठे म्हणजे काय, ज्या फॅमिलीमध्ये मान सन्मान अजिबातच मला नाहीये तिथे मला राहायचंच नाहीये मालविका. नाही, मला इथे राहायचंच नाहीये. अक्षय तेवढ्यात पाणी घेण्यासाठी आलेला असतो. ए आत्या, अगं काय करते आणि कुठे चालली आहेस? अक्षय, मी चालली अमेरिकेला, तीही कायमची. अगं काय बोलतीयस? हो, या घरात एक तर मी राहणार किंवा ती रमा राहणार, दोघी आम्ही राहू शकत नाही. अक्षय, रमाला तू घराच्या बाहेर काढणार नाही मला माहितीच आहे, आणि या घराला असलेली माझी गरज संपली, त्यामुळे प्लीज मला अमेरिकेला जाऊ दे आणि तुम्ही तुमचं तुमचं जगा की. अक्षय म्हणतो आत्या, मुळात मी कोण आहे तिला घराबाहेर काढणारा, तिचंच घर नाही, मग मी कसं म्हणणार जा. मुळात आता तू जायला काय कारण झाले सांग बरं, असं काय घडलंय की लगेच बॅग वगैरे भरून चाललीये, काय कारण आहे हे तू मला विचारतोय? कित्येक महिने घरात काय चाललंय तुला दिसत नाहीये का, आणि वरून मला विचारतोय की काय झालंय तुला? प्रत्यक्ष रमाचा काही एक संबंध नाही. मला वाईट, मला चुकीचं ठरवलं जातंय या घरात. मी एवढं करूनही मला कोणी विचारत नाही. ती रमा येते आणि सगळे हक्क अधिकार गाजवायला लागते, आणि अक्षय तू मला विचारतोय तुला काय झालंय? लक्ष्मीपूजनाला सुद्धा तिला बसवण्याची काही एक गरज नव्हती, तरी बसवलंच ना. पण असू दे, मला काही सहन होत नाहीये, त्यामुळे मला इथे राहायचंच नाहीये. अक्षय, मला सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय आणि मला शांतता हवी, म्हणूनच मी इथून जाण्याचा निर्णय घेतलाय, प्लीज मला जाऊ दे. अक्षय आता इरावतीचा हात पकडतो आणि तू कुठेही जाणार नाहीये सध्या, प्लीज.
प्लीज, तुला माझी शपथ आहे. इकडे आता बाहेर त्यांचा तमाशा चाललेला असतो आणि आतमध्ये आरोहीने रमाला पक्क पकडलेलं असतं की पाडव्याविषयी महत्व सांग म्हणजे सांग, नवरा बायकोचं काय तू मला सांगच आता. बायको नवऱ्याला ओवाळते, मग नवरा छानसं असं गिफ्ट देतो आपल्या बायकोला. कळालं? ओवाळलं की गिफ्ट द्यायचं असतं. पाडवा नवरा बायकोचा सण असतो, एवढंच, बाकी काही नाही. म्हणजे बाबा तुला गिफ्ट देणार, वाव. रमा म्हणते आरू मला काही एक माहित नाही आणि प्लीज बाबालाही विचारू नको, त्याचं तो बघेल काय करायचंय. आणि आता उशीर झालाय, आपल्याला झोपणं गरजेचं आहे, प्लीज. आरोहीला बळजबरीने झोपायला लावलेलं असतं. मांडीवर घेते रमा. आई बाबा तुला काय गिफ्ट देणार? ड्रेस देणार की साडी की जीन्स टी शर्ट? नाही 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 नाही, साडीच देऊ दे, साडीच देऊ दे. रमा म्हणते झोप ना गं आरू, का त्रास देतीये? लास्ट यांनी दोन रिबीन गिफ्ट केले होते ते अजूनही आहे माझ्याकडे. रमा आता मनातल्या मनात विचार करते, हे उद्या गिफ्ट देतील का? त्यांच्याकडे पैसेच नसतील, मी का आग्रह करू किंवा त्याच्याकडून अपेक्षा ठेवू? आरोही समोर काहीतरी द्यायलाच हवं. आरोहीला वाईट वाटायचं. इरावती इकडे आता नाटकं करून थकलेली असते आणि आता थांबायचं कौतुक करते. तू शपथ घातली ना अक्षय म्हणून थांबले, नाही तर मी थांबणार नव्हत्या. इरावती म्हणते मला सुद्धा तुझ्याकडून एक वचन हवंय. अक्षय म्हणतो अगं आत्या कसलं वचन बिचन, पण जाऊ दे, तुला हवं ते करीन मी, तू सांग. तुला हवं ते करीन, फक्त तू इथून जाऊ नको. नक्की? हो. आता हात समोर करते इरावती आणि म्हणते उद्या सकाळी जायचं आणि सोनाराकडून दोन अंगठ्या घेऊन यायच्या सोन्याच्या. अक्षय म्हणतो कशासाठी हव्यात ह्या खर्च आणि अंगठ्या कोणाला आणायच्यात? तुझ्यासाठी आणि मालविकासाठी अंगठ्या हव्यात. आता अक्षयला धक्का बसलेला असतो आणि मालविकाला खूप असा आनंद झालेला असतो. इरावती अक्षयला हात समोर घेऊन म्हणते की उद्या पाडव्याच्या मुहूर्तावर तुझी आणि मालविकाची एंगेजमेंट करायची मला. अक्षयला आता खरंच जबर धक्का बसलेला असतो की हिने अचानक ही काय मागणी केली. अक्षय म्हणतो आत्या हे. लगेच इरावती म्हणते मालविका आत्ता कोणाला काय सांगायचं नाहीये, गुपित ठेवायचंय, डायरेक्ट सगळ्यांना सरप्राईज द्यायचंय, कळतंय ना? उद्या सकाळी तू आणि मालविकाने जायचं आणि दोघांच्या पसंतीच्या अंगठ्या घेऊन यायच्या, पुढचं मी बघून घेईन. संध्याकाळी सगळे रेडी झाले की सरप्राईज द्यायचं, कळालं? तुला मी याआधी सुद्धा सांगितलं होतं की तुला पार्टनरची गरज आहे आणि तुझ्यापेक्षा आरोहीला जास्ती गरज आहे. तुझ्यासाठी आरोहीसाठी तुला हे लग्न करायलाच लागणार आहे. अक्षय मालविकाशी लग्न करायला तो तयारही झाला होता. रमा पुन्हा या घरात आल्यामुळे सगळं काही विस्कळीत झालं. तुझी घालमेल, तुझी द्विधा मनस्थिती सगळंच काही बिघडत गेलं आणि तुला पक्का काही निर्णय घेताच आला नाही. त्यामुळे सगळा काही गोंधळ, भांडण, वादविवाद चाललाय. सगळ्यात महत्वाचं अक्षय, तुला होणारा त्रास, आरोहीला होणारा त्रास हा मला बघवतच नाहीये. सगळ्याची मुक्तता करायची आहे मला या त्रासातून, म्हणूनच हा महत्वाचा निर्णय घेतलाय आणि प्लीज लवकरात लवकर तो करायचा सुद्धा आहे.
इरावती म्हणते, या घरात माझं काही एक ऐकलं जात नाहीये, घरच्यांची फडफड होतीये फक्त, एवढं तरी ऐक माझं अक्षय प्लीज. इरावतीने अजूनही समोर हात पकडलेला असतो, त्याच्याकडून वचन घ्यायचं असतं. आत्ताच म्हटलं ना अक्षय, आत्या तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, मग काय रे, तू जर आता वचन दिलं नाही तर मला खरंच असं वाटेल की या घराला माझी गरज नाही आणि कोणाला माझी किंमत नाही. चल असू दे, येते मी. आत्या आत्या थांब, जाऊ नको. इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं अक्षयला आणि वचन घेतलेलं असतं ह्या इरावतीने. इरावतीचा आणि मालविकाचा प्लॅन अगदी सक्सेस झालेला असतो आणि बिचारा अक्षय इमोशनल होऊन वचन देतो आत्याला, तू घर सोडून जाऊ नको प्लीज, मी तुला वचन देतो, हवं ते करेल. आणि बरोबर होकार मिळवलेला असतो इरावतीने. मालविकाकडे बघते आणि दोघी एकमेकींकडे बघून हसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आरोही मस्त फ्रेश अशी तयार झालेली असते, छान ड्रेसही घातलेला असतो, रमाही तयार असते. आता रमा आरोहीला नाश्ता भरवत असते. ती काही नाश्ता करायला तयार नसते, फोन लावत असते आणि अक्षयशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असते. आई कुठे गेलाय ग बाबा? असू दे, काही काम असेल, गेले असतील बाहेर. जोपर्यंत बाबा येत नाही किंवा त्याशी कॉन्टॅक्ट होत नाही तोपर्यंत मी नाश्ता करणार नाही, आणि प्लीज आई तुम्हाला सारखं सारखं म्हणू नको. रमा म्हणते, अरू बेटा हट्ट पुरे करा, तू आता खा म्हणजे खा, बाबा कधी येणार, काय काम आहे आपल्याला काय माहिती, मग इतक्या वेळ कशी उपाशी राहणार, मी खाणार नाहीये. बाळा प्लीज हट्ट करू नको, बाबा कुठे गेलाय मला खरंच माहित नाहीये, येईल ना बाबा मग बोल की तू खाऊन घे बरं प्लीज. मग आता प्रेमाने तिला भरवतेच. पहिला घास भरवलेला असतो तेवढ्यात काय अक्षय येतो. आरोही आता त्याला बघते, बाबा आनंदाने लगेच त्याच्याकडे पळत जाते. अरे बाबा सकाळपासून कुठे होतास, किती फोन करत होते, तू माझा फोनही उचलला नाही आणि काही कॉन्टॅक्टही केलं नाही, काय रे बाबा? अक्षय नाराजच असतो, अगं काय नाही, छोटंसं काम होतं ना म्हणून गेलो होतो बाळा. बाबा मला माहिती की आईसाठी पाडव्याचं गिफ्ट आणायला गेला होता ना तू. अक्षय आता रमाकडे बघतो आणि रमा अक्षयकडे बघायला लागलेली असतात. आरोहीने हा का प्रश्न विचारलाय? आरोही म्हणते, बाबा मला माहिती की नवरा आणि बायकोचा सण आहे आज, नवरा बायकोला गिफ्ट देतो, मला सगळं माहिती आहे बाबा. आता रमा आणि अक्षय दोघेही शांत बसलेली असतात, कारण या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नसतं. ए बाबा सांग ना रे, आईसाठी काय सरप्राईज गिफ्ट आणले बाबा, सांग ना प्लीज. रमा म्हणते, आरोही आधी खाऊन घे बरं. अक्षय म्हणतो, जा आधी खाऊन घे मग बोलू आपण. अक्षयने अंगठी डबी आणलेली असते आणि ती डबी तो बरोबर ड्रॉवर उघडून गुपचूप तिथे ठेवतो की आरोही बघणार नाही, मग काही प्रश्नाचे उत्तर द्यायलाच लागणार नाही. तिथे ठेवून तो आता निवांत उभा राहिलेला असतो. अक्षय जेव्हा ड्रॉवरमध्ये अंगठी ठेवत होता तेव्हा ते रमाने बघितलेलं असतं. रमा म्हणते, अरे मागे बघते आणि परत समोर बघून घेते. रमा काही बोलत नाही. अक्षय म्हणतो, अरे माझी ती बाहेर राहिले तेवढं आलोच मी घेऊन. म्हणून अक्षय आता बाहेर गेलेला असतो. आरोही म्हणते, आई थांब, बाबा का गेलाय जरा बघूनच येते. म्हणून बाबाच्या मागे आरोही खाता खाता पळून गेलेली असते. आता रमाही उठते आणि अक्षय गेला की काय चेक करते.
रमा पटकन ड्रॉवर उघडून तो बॉक्स हातात घेते, बघते तर काय त्यामध्ये अंगठी. आता रमा ती अंगठी बघतच थांबलेली असते. तिला खूप असे प्रश्न पडलेले असतात, अंगठी कुणासाठी कशासाठी आणली असेल अक्षयने. रमा आता अंगठी माझ्यासाठी आणली हाच विचार करत असते, पाडव्याचं गिफ्ट म्हणून. रमाला खूप असा आनंद झालेला असतो की सगळं काही विसरून फायनली माझ्यासाठी त्यांनी गिफ्ट आणले, म्हणजे एक छानशी सुरुवात तर नक्कीच होणार. तिच्या मनात आता वेगवेगळे विचार यायला लागलेले असतात. अंगठी हातात घेऊन ती विचार करतच असते, तेवढ्यात काय आरोही परत माघारी आलेली असते आणि हिच्या हातात अंगठी बघते. अंगठी हातात घेते आणि जोरात नाचायला लागलेली असते, उड्या मारते. बाबांनी तुझ्यासाठी अंगठी अंगठी आणली आहे ना, बघ पाडव्याचं गिफ्ट आणलंय बाबांनी तुझ्यासाठी. रमा म्हणते हो हो हो, शांत बस, आरडाओरडा करू नको प्लीज, हळू बोल ना बेटा, नक्की कुणासाठी आणली आपण बघितलंय का? नाही ना, मग माझ्यासाठी आणली असं कसं म्हणायचं? आई असं काय करतीये? आरोही जेव्हा अक्षयच्या माघारी पळत आलेली असते तेव्हा तो हॉलमध्ये बसलेला असतो आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघत असतो. तेव्हा आरोही लांब उभी राहते आणि म्हणते बाबाला सरळ विचारायला हवं की आईसाठी काही गिफ्ट वगैरे आणलंय का. मोबाईलमध्ये तो अंगठीचाच फोटो बघत असतो तेव्हा आरोही गुपचूप बघते, बाबा आईला अंगठी गिफ्ट करायचा प्लॅन करतो की काय. इकडे रमाला येऊन सांगते की सगळं काही बघितलंय, तो मोबाईलमध्ये फोटो बघत होता अंगठीचा आणि तो तुला अंगठी गिफ्ट करण्याचाच विचार करत होता. मी गुपचूप बघून आलीये, माझ्यावर विश्वास ठेव, ही अंगठी तुझ्यासाठीच आणलीये बाबाने. रमा म्हणते आरोही बेटा मला हे पटतच नाहीये, माझा विश्वासच बसत नाहीये की यांनी अंगठी माझ्यासाठी आणलीये म्हणून. आरोही म्हणते माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्यासाठी आणलीये मी सांगतेय ना. पटकन त्या बॉक्समधली अंगठी काढते आणि जबरदस्ती रमाला बेडवर बसवते. तुझ्यासाठी आणली आणि तुझ्या साईजची का आपण बघूया. प्लीज आरोही, बाबाने सरप्राईज म्हणून आणली असेल तर आपण अशी घालण्यात अर्थ नाहीये ना, नको ना आरोही प्लीज. आरोही काही एक ऐकत नाही आणि रमाच्या बोटामध्ये ती अंगठी घालून देते. त्याने दिल्यावर घालूया की असं म्हणता म्हणता ती अंगठी तिने घातलेलीही असते आणि आनंदाने उड्या मारायला लागते. बघ अंगठी परफेक्ट बसली, तुझ्या साईजची, मी म्हणत होते ना तुला तुझीच आहे म्हणून, तरी नको नको म्हणत होती. अगं दुसरं कोणासाठी आणणार आहे बाबा, तुझ्यासाठीच आणली आहे बाबा. रमा आता अंगठी काढायचा प्रयत्न करते, मी काढून बॉक्समध्ये ठेवते, बाबा जेव्हा देईल तेव्हा मी घालेल परत. सरप्राईज आहे, सरप्राईज राहिलं पाहिजे ना. रमा आता अंगठी काढण्याचा प्रयत्न करते, अंगठी काय निघायला तयारच नसते. मी काढते बघ, मी काढते म्हणून अगदी जबरदस्तीने काढायला जाते आरोही. अगं तोडशील माझं बोट, म्हटलं होतं ना नको घालू, पण ऐकायचंच नसतं, नेहमी आगाऊपणा करायचा असतो. आता बघ ते निघत नाहीये, करू काय? रमा आता अंगठी काढण्याचा खूप प्रयत्न करते पण ती अंगठी काय निघायला तयारच नसते. शेवटी ती डबी ड्रॉवर मध्ये ठेवते आणि आरोहीला घेऊन पटकन बाहेर गेलेली असते रमा घाईघाईने. रमा आरोहीला घेऊन किचन मध्ये आलेली असते, तिच्या बोटांवर तेल टाकते आणि अंगठी काढण्याचा प्रयत्न करते, तरीही ती अंगठी निघत नसते, इतकी काय जाम बसलेली असते. आरोही म्हणते थांब थांब थांब, ती लिक्विड आणते आणि ते लिक्विड टाकते. त्या लिक्विडने सुद्धा ती अंगठी निघायला तयार नसते. काय गरज होती का जबरदस्तीने अंगठी घालण्याची, नको म्हणले होते ना मी, बघ बरं निघतीये का ती आता. आता दोघीही परेशान झालेले असतात अंगठी काढण्याचा प्रयत्न करता करता. अंगठी काय बाहेर निघायला तयार नसते, ती बोटात इतकी फिक्स बसलेली असते की ती निघतच नाही.
रमाला खूप टेन्शन आलेलं असतं की अक्षयला आता उत्तर काय द्यायचं. बाबा इतका चिडणार नाही हे कळाल्यावर आता मला खरंच टेन्शन यायला लागलं या. अगं आई नको टेन्शन घेऊ, तुझ्यासाठीच आणली आहे बाबाने, काय एवढी टेन्शन घेतीये? आरोही म्हणते बघ की बाबाने काय परफेक्ट मापाची अंगठी आणली आहे ना, वाव. रमा म्हणते शांत बस, आता तरी शांत बस आरोही तू. दोघींचा अंगठी काढण्याचा प्रोग्राम चाललेला असतो, तेवढ्यात काय तिथे इरावती आलेली असते. इरावतीला बघतात आणि अगदी शांत उभे राहिलेले असतात, काही एक बोलत नाही किंवा काही तिच्यासमोर करतही नाही. ते आता यांच्याकडे बघते. इरावती आता पाण्याची बॉटल भरते. काय करतेस इथे? काय नाही, मला भूक लागली आहे ना, मग आई काहीतरी खायचं बनवतीये मला. रमा आता किचनमध्ये उभीच असते, तेवढ्यात राणीने डब्बे वगैरे आणलेले असतात आणि किचन ओट्यावर ठेवते. इरावती मॅम, एक माणूस आला आणि हे डब्बे ठेवून गेला. इरावती म्हणते ठीक आहे. रमा म्हणते राणी कशाचे डब्बे ग? म्हणजे तुम्हाला अक्षय भाऊनी काही बी सांगितलं नाही? रमा मॅडम, आपल्या घरात आज काही बी स्वयंपाक बनणार नाहीये. का? दुपारचं आणि रातचं जेवण बाहेरूनच ऑर्डर केलंय. रमा म्हणते हो, पण का? आज काय खास आहे राणी? आरोही म्हणते हे बघ मला काय माहित नाही काय खास वगैरे, पण समजा अक्षय भाऊंनी पाठवले काहीतरी असणार म्हणूनच पाठवलं असणार ना. इरावती म्हणते ठीक आहे, असेल अक्षयच्या मनात काहीतरी आणि दिवाळी म्हणून पाठवलं असेल त्याने काहीतरी चेंज. इरावती म्हणते संध्याकाळी पार्टी आहे ना, त्यासाठी जेवण बोलवलं असेल. राणी म्हणते वय वय, संध्याकाळी काहीतरी मोठं असं सांगणार आहे अक्षय भाऊ, तुमच्याशी बोलताना ऐकले होते की मी. इरावती राणीवर ओरडते, कशाला ग नको ते गोष्टी चोरून चोरून ऐकतेस, काय घाणेरडी सवय तुलाही. राणी म्हणते नाही हो, मी कुठे काय चोरून ऐकले. इरावती अपमान करते, गप्पस, एक ते चोरून ऐकायचं वरून बोचकपणा करायचा. मलाही माहित नाही अक्षयच्या डोक्यात काय चाललंय. सीमा बाहेर आता ओरडत असते की माझी बाहुली सापडत नाहीये, माझी बाहुली सापडत नाही, आणि घर अगदी डोक्यावर घ्यायला लागलेली असते. इरावती म्हणते ए बाई दे तिला बाहुली सापडून, नाहीतर डोकं बधीर करून टाकायची ती. राणी आता पटकन गेलेली असते सीमाला तिची बाहुली सापडून द्यायला. इरावती म्हणते आहे की फ्रीजमध्ये खाण्यासारखं, नसल खायचं तर दिल की करून ही. आणि इरावती तिथून निघून गेलेली असते. इरावती गेल्यावर आरोही आता रमाच्या जवळ येते आणि म्हणते आई बाबा खूप मोठं सरप्राईज देणार आहे असं वाटतंय. आणि हो, ही तीच अंगठी आहे सरप्राईजची. आलंय का लक्षात? आता रमाच्याही लक्षात काही येत नसतं, कारण काहीही विचार केला तरी तो चुकीचाच ठरणार असतो. जेव्हा काही समोर येईल तेव्हा एक्झॅक्टली कळणार नेमकी अक्षयच्या मनात काय. आरोही म्हणते खूप मज्जा येणार आहे, मी खूप एक्सायटेड आहे. रमा आता मनातल्या मनात म्हणते काय असेल यांच्या डोक्यामध्ये, काही कळतच नाहीये. रमा आता मनातल्या मनातच विचार करत असते. एकीकडे असं वाटतं की सगळं काही माझ्या बाजूने आहे, पण माझं मन काय मानायला तयार नाहीये किंवा विश्वासच ठेवत नाहीये की सगळं काही माझ्या बाजूने आहे.
नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे, शोधायला लागणार. इकडे आता इरावती आणि मालविका साड्या समोर टाकून बसलेले असतात आणि साड्या चॉईस करत असतात. कार्यक्रमाला आता कुठची साडी नेसायची. सगळ्या साड्या अशा घरभर पसरवलेल्या असतात आणि मालविकाला इरावती म्हणत असते, तुला जी आवडेल ना ती साडी नेस. एक साडी तिने हातात घेतलेली असते, ही साडी मला आवडली हीच नेसणार. नाही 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 नाही, ही साडी सोडून कुठलीही साडी माग तू, तुला मिळेल ती, पण ही नाही. इतक्यात मला म्हणाल्या की कुठचीही साडी चॉईस कर आणि संध्याकाळी घाल, कारण तुझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. आणि आता लगेच माझा स्पेशल दिवस आहे, मग ही साडी घालणार इतकं महत्वाचा व्यक्ती कोण आहे? आहे इरावती काही बोलणार मालविकाला, तेवढ्यात काय आत्या म्हणून आवाज येऊन अक्षय आलेला असतो दारामध्ये. बोलणारे अक्षय, काय काम आहे? इरावतीच्या डोक्यात काय प्लॅन असतात तिचं तिलाच माहिती. खूप छान अशी साडी आणलेली असते रमासाठी आणि मोगऱ्याचा गजरा सुद्धा स्पेशली. अक्षय, हा गजरा आणि ही साडी रमाला नेऊन द्यायची आणि तिला आज नेसायलाच लावायची. हा, तिला म्हण की आज नेस तू. आता हे बघून मालविकाचं मात्र डोकं फिरलेलं असतं. स्पेशल व्यक्ती मी आहे आणि हे कौतुक रमाचं काय चाललंय, तिला गजरा, भारी साडी, काय चाललंय हे आत्याचं काय माहिती. कसं आहे ना अक्षय, आज तुझी आणि मालविकाची एंगेजमेंट, बरोबर? रमा सुद्धा या घरात आहे आणि जेव्हा आपल्याला गरज होती तेव्हा रमाने आपल्याला नकळत का होईना मदत केली आहे. तुला घर दिलं, नोकरी दिली, चांगल्या प्रकाराची नोकरी दिली आणि घरही खूप मोठं दिलं, मदतच केली आहे ना तिने. मग आता आपल्याकडे चांगला प्रसंग आहे, आनंदाचा दिवस आहे, तर आपण तिला विसरायला नको, बरोबर आहे? आपलं कर्तव्य म्हणून आपल्या आनंदात तिला सामील करून घ्यायचं. तिला ही साडी आणि गजरा दे प्लीज आणि आज नेसायलाच लाव. इरावतीच्या डोक्यात काय असतं बिचारा अक्षयला काही माहित नसतं, पण आता सांगितलंय म्हणल्यावर तो गजरा आणि साडी नेऊन देतो. कसं आहे ना अक्षय, तुमची एंगेजमेंट तुमच्यासाठी सरप्राईज आहे किंवा बाकीच्या लोकांसाठी सरप्राईज आहे, तसं तिच्यासाठी सुद्धा सरप्राईज असणार आहे. तिला साडी नक्की नेसायला लाव आणि गजरा सुद्धा केसात माळून यायला लाव प्लीज अक्षय. अक्षय साडी द्यायला चाललेला असतो, थांबतो आणि म्हणतो, आत्या मला असं वाटतंय की आपण उगाचच तिला हर्ट करतोय, हे देण्याची काही एक गरज नाहीये. इरावती आता उठून उभी राहते आणि अक्षयला म्हणते, काय रे हर्ट कशाला व्हायला लागली ती, आपण सगळं काही चांगल्या मनाने देतोय, बरोबर आहे? आपल्याकडे आनंदाचा दिवस आहे, मग त्या आनंदामध्ये तिलाही सामील करतोय. अक्षय म्हणतो, पण या गोष्टीमुळे ती हर्ट होणार आहे हे नक्कीच. इरावती म्हणते, तिला काय वाटतं ते महत्वाचं नाहीये, आपल्याला काय वाटतंय आपल्या आनंदामध्ये तिला सामील करून घ्यायचं, बरोबर? आणि मुळात म्हणजे अक्षय, सात वर्षापूर्वी आपल्याबरोबर ती कसं वागली हे विसरून तिच्याबरोबर राहतोय ना आपण. तिला काहीही वागू दे, कसंही वागू दे, आपण मात्र तिच्याशी छान वागायचे आणि आपण तिला हर्ट वगैरे करत नाही आहोत, तर उलट आपल्या कामामध्ये आपल्या आनंदामध्ये तिला सामील करतोय. अक्षय पॉझिटिव्ह विचार कर रे. अक्षय म्हणतो, आत्या आपण तिला हर्ट करतोय मला असंच वाटतंय. ए अक्षय विचार करू नको, हर्ट वगैरे काही करत नाहीये तिला. मालविका म्हणते, मला असं वाटतंय की रमाचं अक्षयजींवर आणि प्रेम आहे अजूनही तसंच, असंच वाटतंय मला. का वाटतंय का कोणास ठाऊक, पण रमा अजूनही अक्षयजींवर प्रेम करते मला असंच जाणवतंय.
इरावती म्हणते असलं तर असू दे की, आपल्याला काय देणं घेणं आहे, आपल्याला काय फरक पडतोय, आपण आपला मार्ग निवडलाय ना, मग ती प्रेम करते की नाही करते याने काय फरक पडणारच नाही आपल्याला. तू तिला साडी प्रेमाने आनंदाने दे, चांगला दिवस आहे ना आपल्यासाठी, मग आपल्याला द्यायलाच हवं किंवा आपलं कर्तव्य पूर्ण करायला हवं. अक्षय मनात काहीही विचार करू नको किंवा काही किंतु परंतु ठेवू नको, मन मोकळेपणाने तिला ही साडी नेऊन दे प्लीज अक्षय. इरावतीच्या डोक्यात काय प्लॅन आहे बिचारे अक्षयला माहित नसतो, पण आता साडी दे असं जबरदस्तीने सांगितल्यावर अक्षय आता साडी रमाला द्यायला घेऊन गेलेला असतो. इरावतीला असं काय आनंद होतो, वाव, कसंही ना तुझं आणि अक्षयची एंगेजमेंट होती, आपल्यासाठी आनंदाचा दिवस, पण रमासाठी कसला दिवस आहे आपल्याला माहितीच आहे. दोघांची एंगेजमेंट होतीये, जेव्हा तिला कळेल तेव्हा तिला धक्काच बसणार, सरप्राईज वगैरे काही नाही. आणि तुमच्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमात माझं लक्ष, माझी नजर फक्त आणि फक्त रमावरच असणार आहे. फोकस आहे माझा रमावर. मालविका आता हसत असते आणि इरावती ही असं क्रूरपणे बोलत असते. आपला आवडता माणूस आपल्यापासून दूर जाताना बघताना तिच्या डोळ्यातला त्रास मला बघायचा आहे आणि तो आनंद मला घ्यायचा आहे. फार उडते ना ही रमा, आता कशी जिरणार आहे तिची बघतच राहा मालविका. मला इतका आनंद होणार आहे ना, इतका आनंद होणार आहे इरावती, शब्दात मी व्यक्तच करू शकत नाहीये. म्हणजे मी कितीही सम म्हणजे तुला सांगण्याचा प्रयत्न केला, मला सांगताच येणार नाही इतका भयानक असा आनंद होणार. फायनली बुद्धीवरच्या पटावरचा राजा आउट होणार. वाव. आणि मालविका तुला माहिती आहे का, जिंकण्याची मजा काहीतरी औरच असते, आनंदच वेगळा असतो गो, आणि तो आनंद मला संध्याकाळी अनुभवायला मिळणार आहे. आणि स्वतःच इरावती टाळ्या वाजून आनंद सेलिब्रेट करायला सुरुवातही करते. इरावती खूप भयानक क्रूर असते, ती काहीही करू शकते आणि कुठच्याही थराला जाऊ शकते हे तिने दाखवून दिलेलं असतं. अक्षय आणि रमामध्ये अजूनही प्रेम आहे हे तिला माहिती असतं, तरीही जबरदस्तीने त्यांना वेगळं करण्याच्या मागे लागलेली असते आणि ती आता जवळजवळ सक्सेस होत आलेली असते. मित्रांनो, हा भाग इथे संपला. पुढच्या भागात काय होणार अगदी थोडक्यात बघूया. संध्याकाळी सगळे छान असे तयार झालेले असतात, पार्टी ठेवलेली असते. पार्टी कशाची काय कुणाला काही एक माहित नसतं. सगळे छान असे तयार होऊन येतात आणि आता इरावती सुद्धा तयार झालेली असते आणि सगळ्यांच्या समोर येते आणि मोठ्या आवाजात म्हणते की आज खूप छान दिवस आहे आणि महत्वाचा दिवस, आणि आज अक्षय आणि मालविकाची एंगेजमेंट होणार आहे. आणि आता सगळं हे ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. बिचारा जास्त धक्का असतो ते आपल्या रमाला आणि आरोहीला. आरोही विचार करत असते की पाडव्याच्या दिवशी ओवाळून बाबा गिफ्ट देणार आणि दोघं एकत्र येणार, आणि इकडे मालविका आणि अक्षय एंगेजमेंट करतो या गोष्टीने सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. इरावती म्हणते अक्षय अंगठी घाल मालविकाला, म्हणून अंगठीचे बॉक्स खोलतो आणि बघतो तर काय अंगठीच नसते. अगं आत्या, यातली अंगठी कुठे आहे? आरोही आता जोरात ओरडते, अंगठी आईच्या बोटात आहे, बाबाने पाडव्याचे गिफ्ट आणलंय म्हणून मी तिला ती अंगठी घालून दिली आणि ते आईच्या हातात आहे तिचं तिचं गिफ्ट. इरावती रागाने येते आणि ती अंगठी ओढायला लागते. ती अंगठी काही केल्या निघतच नसते.
इतकी चिडलेली असते ही इरावती आणि रागही आलेला असतो. सीमा आता मध्ये येते आणि इरावतीच्या समोर उभा राहून तिच्या तोंडावर म्हणते, जे ज्याचं आहे ते त्याच्याकडे येतच, कितीही काही प्रयत्न करा ती गोष्ट मिळायची असेल तर मिळतेच. रमासाठी ती अंगठी होते आणि रमासाठीच ती अंगठी आहे, तिच्या बोटातून ती निघायलाच तयार नाहीये. आता मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. आता करायचं काय? अंगठी आणलेली असते मालविकासाठी, आरोहीने ती रमाच्या बोटात घातलेली असते आणि इतकी फिक्स बसलेली असते की ती निघायला तयार नसते. रमा अक्षयकडे बघत असते आणि अक्षय रमाकडे बघत असतो. आता बघूया नेमकी काय गोंधळ होणार आणि यावर इरावती नेमकी काय करणार. हे जर बघायचं असेल तर बघायला लागणार उद्याचा भाग. हा भाग इथे संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.